सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर ऑरीला मुंबई पोलिसांनी समन्स बजावलंय. तब्बल दोनशे बावन्न कोटी रुपयांच्या ड्रग्ज प्रकरणामध्ये अँटी नार्कोटिक्स सेलनं ऑरीला हे समन्स बजावलेलं आहे. तर ऑरीला चौकशीसाठी आज अँटी नार्कोटिक्स सेलच्या घाटकोपर युनिटमध्ये दुपारी एक वाजता हजर राहण्याचे आदेशही देण्यात आले. दोनशे बावन्न कोटींच्या ड्रग्ज प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांनी आरोपी मोहम्मद सलीम मोहम्मद सुहैल शेखला अटक केली होती आणि त्यानंतर आता ऑरीची चौकशी होणं बाकी आहे. अधिक माहिती घेऊयात ऋतिक गडकवार याच्याकडनं. ऋतिक, या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण बघतोय ऑरीची चौकशी होणं अपेक्षित आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच आपण बघतो एकंदरीत हे मोठं प्रकरण आहे. दोनशे बावन्न कोटी रुपयांचं ड्रग्सचं प्रकरण आहे. या प्रकरणी जो मुख्य या संदर्भातला सूत्रधार आहे किंवा दाऊदचा हस्तक म्हटलं जातं, सलीम डोळा उर्फ जो मोहम्मद सोहेल आहे, त्याला पोलिसांनी काही दिवसांपूर्वीच अटक केलेली आहे. त्याला भारतात देखील आणण्यात आलेलं होतं. त्यानंतर त्याच्याकडे जेव्हा चौकशी केली त्यावेळेस त्याचं ड्रग्स तो कसा विकायचा याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे. आणि त्याचा जो अ, प्र-, पद्धत होती ड्रग्स विकण्याची, देशात किंवा विदेशामध्ये तो सुरुवातीला ड्रग्स पार्ट्या आयोजित करायचा आणि त्या ड्रग्स पार्ट्यांमध्ये हे ड्रग्स विकत होता. आणि अशा पद्धतीच्या ड्रग्स पार्ट्यांमध्ये अनेक सेलिब्रिटी आहेत, अनेक जे कलाकार आहेत त्यांचे नावं या संदर्भात आलेले आहे. त्यामध्ये हा Orry असेल किंवा नोरा फतेही आहे, सिद्धांत कपूर आहे, श्रद्धा कपूर आहे, झिशान सिद्दीकी आहे, असे अनेक मोठे नावं जे आहेत या पार्ट्यांना हजेरी लावल्याचं या आरोपीकडून सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याचनुसार काल सिद्धांत कपूर याची चौकशी झालेली आहे आणि आज जो Orry आहे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर त्याची एक वाजता चौकशी होणार आहे. त्याला मागच्या वेळेस देखील समन्स बजावण्यात आलेला होता, मात्र त्याने काही कारणास्तव, अ, मी पुढे चौकशी लिहिल अशा पद्धतीचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं होतं. त्यानुसार आज एक वाजता त्याला बोलवण्यात आलेलं असून घाटकोपर येथील अँटी नार्कोटिक्स या ठिकाणी हे जे युनिट आहे यांच्या वतीनं हा तपास सुरू आहे आणि ते आता ऑरीची चौकशी करतील आणि या चौकशीमधून काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी ऋतिक.